सर्वांना माझा नमस्कार आणि मराठी बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीच्या संदर्भात अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. सेवानिवृत्तीबद्दल खूप मोठा अपडेट समोर आलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसांपासूनची मागणी आहे की केंद्र सरकार व इतर पंचवीस राज्य शासनाप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्यात यावीत. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत प्रस्ताव तयार करून मंत्रिमंडळ मंजुरीसाठी एक महिनापूर्वीच पाठविण्यात आले आहे. परंतु सदर प्रस्तावावर निर्णय घेण्याअगोदरच अनेकांकडून सदर प्रस्तावास विरोध दर्शविण्यात येत आहेत. यामध्ये विधानभवनाच्या काही सदस्यांचा तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा सदर प्रस्तावास विरोध दर्शविण्यात आला आहे. त्यामुळे निवृत्तीचे वय साठ वर्षे ऐवजी पंचावन्न वर्षे करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. राज्यातील वर्ग अ ते क पर्यंतच्या संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षे आहे, तर चतुर्थ श्रेणीमधील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके आहे. यामध्ये संवर्ग ते क पर्यंतच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढविण्याची मागणी होत आहे. परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या उमेदवारांकडून शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे नकोच, तर त्याऐवजी पंचावन्न वर्षे करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आलेले आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की जर अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्षांवरून साठ वर्षे इतके केल्यास सरकारी नोकर भरतीला खीळ बसेल व त्याचा फटका राज्यातील बेरोजगारांना बसेल, अशा प्रकारची भूमिका स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या परीक्षार्थींकडून मांडण्यात आली आहे. सदर निर्णयास विरोध करणारी स्पर्धा परीक्षांचे प्रतिनिधित्व करणारी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती व स्टुडंट्स राईट असोसिएशन या संघटनेमार्फत विरोध दर्शविण्यात आला आहे. जर निवृत्तीचे वय हे साठ वर्षे ऐवजी पंचावन्न वर्षे केल्यास शासनास कमी वेतन द्यावे लागेल, तसेच वेतनावरील खर्चात बचत होईल, अशा प्रकारची भूमिका सदर विद्यार्थी संघटनांमार्फत मांडण्यात आली आहे. निवृत्तीचे वय हे साठ वर्षे केल्यास पदे हे लवकरच रिक्त होणार नाहीत, ज्यामुळे राज्यात बेरोजगार तरुणांचे प्रमाण वाढेल व विद्यार्थ्यांमध्ये नैराश्याचे प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल.